नाशिक रोड शिवजन्मोत्सव समिती यांनी किशोर जाचक,
कोथुळे व आमदार सरोजताई आहिरे यांनी आपले मनोगत व्यक्त केले.
प्रत्येक आईने जर राजमाता जिजाऊंचा आदर्श घेतला तर घराघरात हा शिवबा जन्माला येऊ शकतो, जो आज प्रत्येक माता भगिनीचा आदर करू शकेल, त्यांना सहकार्य करू शकेल. असा शिवबा जर घराघरात जर घडला तर नक्कीच या हा महाराष्ट्र, हा देश अतिशय उंची वेगळी गाठेल, अशी माझी मनापासून भावना आहे. आज राजमाता जिजाऊ यांच्या वाढदिवसानिमित्त सर्व माता भगिनींना, सर्व बांधवांना खूप खूप शुभेच्छा देते आणि आपण मातेचे विचार हे आपल्या मनात रुजवले पाहिजे, आचरणामध्ये त्या गोष्टी आल्या पाहिजे, या अपेक्षा आपण मी सर्व मी वैयक्तिक सर्वांच्या वतीने व्यक्त करते.
बलात्काराच्या घटना घडतात. आपण ह्या राजमातेचा आदर्श यासाठी घेतला पाहिजे की हे सर्व बंद झालं पाहिजे. जर का माझ्या राजमातेचे आचार विचार डोक्यात गेले, रुजवले, स्वतःच्या अंगी उतरवत, एकही हा प्रकार घडताना दिसणार नाही. याच्या मागचं कारण की ज्या वेळा ह्या मातेला डोहाळे लागले होते, ते डोहाळे याच्यात होते, माझा राज्य सुजलाम सुफलाम झालं पाहिजे, माझं राज्य महिलांवर अन्याय अत्याचार करण्याच्या पलीकडे गेलं पाहिजे, माझं राज्य हे सुराज्य झालं पाहिजे. या सगळ्या गोष्टी करत असताना मग ती तलवारबाजी असो, घोडेस्वारी असो, ह्या सर्व स्वतःहून त्यांनी अंगीकारल्या, शिकल्या.
राजमाता जिजाऊ यांचा जन्मोत्सव साजरा करण्यात आला. या जन्मोत्सवासाठी सर्व महिला भगिनी, श्री जन्मोत्सव समितीचे सर्व पदाधिकारी, समन्वयक या ठिकाणी उपस्थित होते. तसेच राजमाता जिजाऊ यांनी अशी अतिशय अशा महिलांमध्ये अशी प्रेरणा उत्साह केली आहे. आपण शिवाजी महाराज छत्रपती शिवाजी महाराजांबद्दल जे काही ऐकतो आहे ते या जिजाऊ महासाहेबांनी घडवलेला असा राजा आपल्याला आज प्रेरणा देतोय आणि आपण महाराजांच्या पावलावर पाऊल ठेवून पुढं चालत आहे. तसंच याचा सर्व जाती धर्मातील लोक या शिवजन्मोत्सवासाठी उपस्थित असतात. मी राजमाता जिजाऊंना विनम्र अभिवादन करतो.
सर्वांनी यावेळी जय जिजाऊ जय शिवराय घोषणा देत कार्यक्रम संपन्न झाला. NCN News साठी प्रतिनिधी विशाल गुंजाळ, नाशिक रोड.